काय करू मग, धरू पाठीमागून?
झालं घ्यायचं. हा.
पाठीमागून धरते. तर मंडळी नमस्कार. तर बघा आमची कपाशी कसं काय मग पावसाने झोडपून गेली पार. मग चालू आहे आमचं. थोडा चिमलेला होईना कापूस वेचून तर घ्यावाच लागेल ना. तर हे बघा काय करता, पावसाने खूप नुकसान केली. पोटासाठी काम करावंच लागतं. तर आज वटी बांधली आहे मी, आत्ताच वटी खाली केली, चप्पल तिकडंच राहिली. तर मंडळी आजच्यासाठी एवढंच बरं का. मग व्हिडिओ आवडला तर फॉलो करायला विसरू नका. तिकडं धनी आमची.